सम्यक स्मृती कशाला म्हणायचं हे आपण सम्यक स्मृतीला जागरूकपणा आणि विचारीपणा याची आवश्यकता आहे. सम्यक स्मृती काय म्हणायचं? स्मृती म्हणजे काय? आठवण, चित्त, आपलं मन, ह्याला काय जागरूकपणा. जागृत दृष्टीनं बघा ना तुम्ही, खरं खोटं काय असेल नसेल ते आपण असं जागरूकपणे पाहिलं पाहिजे आणि विचारीपणानं पाहिलं पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी ह्याला फार आवश्यक आहेत. मनाची सतत जागृती हा त्याचा अर्थ आहे. आपलं मन हे सतत जागृत ठेवलं, अंधश्रद्धेनं किंवा अंध भावनेनं किंवा कुणाचं तरी प्रेशर, कुणाचं तरी बर्डन, कुणाची तरी भक्ती विनाकारण असल्यानं हे आपलं जे आहे ते विचाराचं हे विचारीपणा आपला नष्ट करणे याच्यात सम्यक स्मृतीला ते हे योग्य नाही. म्हणजे याचा अर्थ काय, दुष्ट वासनावर आपल्या मनाचा पहारा ठेवला पाहिजे. आपल्या मनात वाईट विचार आला नाही पाहिजे, आपल्यामध्ये दुष्ट वासना आली नाही पाहिजे. हे स्मृती सम्यक स्मृतीचे दुसरे नावच आहे समजा. आपलं मन चित्त स्वच्छ मन ठेवायला पाहिजे आणि तेच खरं तर सम्यक स्मृतीचं चिन्ह आहे किंवा त्याला तसं म्हणता येईल. आणि सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आयोजिका, सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मार्गावर 5 अडथळे किंवा बंधने असतात. आता हे जे आपण पाहिलं मागच्या एक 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 व्हिडिओमध्ये माहिती पाहतच आहेत की बाबा सम्यक दृष्टी आपण पाहिली कशी आहे, सम्यक संकल्प कसा असावा हे पाहिलेलं आहे, सम्यक वाचा, सम्यक कर्मान, सम्यक आयोजिका, सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती हे प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मार्गावर आणखी संकट आहेत, आणखी अडथळे आहेत. ते 5 प्रकारचे अडथळे आहेत. मग ते कुठले आहेत हे आपण सगळं करत असताना, अष्टांगिक मार्ग अवलंबत असताना चांगल्या माणसालासुद्धा 5 प्रकारचे अडथळे वाट बघूनच असतात. तुम्ही कसंही वागा, हे 5 अडथळे तुमच्या रस्त्यात आडवेच असतात आणि ह्याचं भान आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि ते 5 अडथळे म्हणजे कोणता? लोभ.
आपण लोभीपणा म्हणतो ना, हवंच आपल्याला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, हा लोभ, मलाच पाहिजे, मलाच पाहिजे, त्याला नको, अशा प्रकारचं जे घडतं आहे त्याला लोभ म्हणायचं. हा एक प्रकार झाला. द्वेष, एकमेकाचा दोष करणे, दुसऱ्याचा दोष करणे, आणि हा एक अडथळा आहे. आणि तिसरा म्हणजे आळस. आपण हे चांगलं काम आता करायच्याऐवजी पुन्हा करू, उद्या करू, काय करता येईल असं. आणि चौथी गोष्ट म्हणजे स्तुती. विनाकारण आपली लोकांनी स्तुती करावी, मी त्याची स्तुती करावी, हा जो मनावर एक प्रभाव पडलेला आहे हे एक नष्ट झाला पाहिजे. आणि पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, जे चांगलं चाललेलं आहे त्याच्याबद्दल शंका घेणे. जे चांगलं आहे, एखादा माणूस चांगला आहे, एखादं वागणं चांगलं आहे, एखादं बोलणं चांगलं, आणि त्याच्यावर आपण संशय व्यक्त करणं आणि हे फार घातक आहे. हा एक अडथळा आहे. लोभ, द्वेष, आळस आणि सुस्ती हे अडथळे झाले. आणि पुन्हा संशय आणि अनिश्चय, म्हणजे तुम्हाला निश्चय नाही, ठाम मत नाही. आपलं मन, चित्त एका जागेवर ठाम असलं पाहिजे की हे जर असेल तर मग हे पाचही अडथळे जे आहेत हे दूर करणे आवश्यक आहे. आणि हे पाच अडथळे जे आपल्या वागण्या बोलण्यात जे अडथळे आहेत येतात ते दूर केले पाहिजे. आणि हे अडथळे म्हणजे कसं आहे, आपल्या चांगलपणासाठी हे बंधनेच आहेत आणि ते दूर करण्याचा मार्ग हा समाधी आहे. हे जे लोभ, द्वेष, आळस व सुस्ती, संशय, अनिश्चय हे पाच अडथळे दूर करण्याचा मार्ग म्हणजे समाधी. परंतु सम्यक समाधी म्हणजे समाधी नव्हे हे लक्षात घ्या. तिचे स्वरूप अगदी निराळे आहे. काय समाधी म्हटलं आणि एवढं ऐकलं की समाधी प्राप्त झाली अशातला भाग नाही. त्याचं स्वरूप आणखी काही वेगळंच आहे असं बुद्धांनी सांगितलेलं आहे. समाधी म्हणजे केवळ चित्ताची एकाग्रता. आणि आपण जर आपले चित्त, मन, ध्यान जर एकाग्र केले आणि ठाम ठेवले, ठाम, त्याच्यात कुठलाही बदल न करता वरील केलेल्या उपदेशाला आपण ठामपणे राहिलो तर हे जे अटकाव आहेत ह्या अडथळ्यांना जर अटकाव आपणाला करायचा आहे, हे दूर फेकायचे आहेत, तर स्वयंप्रेरित आणि ध्यानावस्थेच्या मार्गावर ते आपण जाणार यात कुठलीही शंका नाही. परंतु ध्यानाच्या ज्या अवस्था आहेत त्या तात्पुरत्या असतात. त्यामुळे अडथळ्यानं केलेला अटकाव हा देखील तात्पुरताच ठरतो. मनाला स्थायी स्वरूपाचे वळण लावणे हे आवश्यक आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.